लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
आणि दुसऱ्याचा पाय चुकून लागल्यावर आपण प्रथम दर्शनी केलेला नमस्कार, यातही संस्कृतीच असते. दिवा दिवा दीपककार आजीने सांगितलेल्या गोष्टी, मारुतीची न जळणारी आणि वाटेल तेव्हा लहान मोठी होत जाणारी शेपटी, यातही संस्कृतीच असते. सिंहगडावर भरून आलेली छाती आणि दिवंगत आप्तांच्या मुठभर लागून घाटदार मडकं तयार होतं.
किंवा शिक्षकाचं ज्ञान आहे तसं दिसलं नाही. मला हे दिसलं की तुमच्या शिक्षकामधून किती क्रिएटिव्हिटी आहे आणि किती उत्सुकता आहे. हे खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण शिक्षण जे आहे आणि शिक्षा जे आहे हे एक फक्त असं शासकीय नोकरी किंवा एक व्यवसाय नाही आहे. हे कोणीही व्यक्तीसाठी, कोणीही समाज, कोणीही कुटुंबासाठी सगळ्यात मोठी भेट आहे आणि हे खरं एक सेवा आहे जी तुमच्या माध्यमातून महाबळेश्वरमध्ये प्रदान होत आहे. आता मी आज जे आले, मग मी खूप आनंद झाला मला. गट शिक्षण अधिकारी पलसे साहेब, तुमच्या खूप अभिनंदन आणि पूर्ण शिक्षण विभागाचं आणि पंचायत समितीचे अभिनंदन. इतकी छान तुम्ही कार्यक्रम आयोजित केले आणि मला खूप आनंद झाला. तसेच मला खूप अभिमान वाटला की माझा जिल्ह्यात, माझा तालुक्यात इतकी चांगले शिक्षक आहेत. तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक पूर्ण जिल्ह्यात आता आमचा आदर्श शालाचा उपक्रम चाललेला आहे. पण आदर्श शालामध्ये चला आम्ही भौतिक सोयीसुविधासाठी प्रत्येक केंद्राच्या एक एक शालाचा निवड केले होते, पण शैक्षणिक गुणवत्तामध्ये असं काहीच बांध नाही आहे. शैक्षणिक गुणवत्तामध्ये तुम्हाला मला शब्द द्यावा लागेल की प्रत्येक शाळा, महाबळेश्वर तालुक्याच्या प्रत्येक शाळा तुम्हाला आदर्श म्हणून साबित करायचं आहे, पुढे पुढे आणायचं आहे, असं तुम्ही करून दाखवा मला. तसेच आता जसं दशी साहेबांनी सांगितलं की पंचगणी असं एक शहर आहे जिथे पूर्ण जगातभराचे विद्यार्थी येतात. शिक्षण क्षेत्रात त्याचा एक विशिष्ट उल्लेख आहे. तर तुम्हाला ही आता तुमची जबाबदारी आहे बघा की कशा तिकडच्या विद्यार्थी आणि तुमच्या विद्यार्थीमध्ये काहीच फरक नसावी, हे खात्री करायची जबाबदारी तुमची आहे.
याच्यासाठी जे काय सहकार्य असेल, सहयोग असेल, आम्ही पूर्ण पद्धतीने तुम्हाला करणार. आणि तुम्ही असेच नियमित पुढे तुम्ही चांगलं काम करता तसेच नियमित तुम्ही चांगलं काम करणार असं मला आशा आहे. आणि बघा, महाबलेश्वरचा जे उल्लेख आहे बघा, ही पावन धरती, ही धरतीचा जो उल्लेख आहे, महाबलेश्वर आणि जावलीचा जो जंगलाचा जो महत्व आहे आणि तुमचा जो वैशिष्ट्य आहे हे शिवरायाच्या कालापासून आहे. आता अशा पावन धरतीमध्ये ज्ञान ज्योतीचं दीप कसं उज्ज्वल करायचं आहे आणि खऱ्या अर्थाने शिवरायाच्या जो संकल्पनाचा जे स्वराज्य होता आणि सुराज्य होतं, शिक्षणाचं सुराज्य कसं आणायचे हे तुमच्यावर आहेत. आणि मला नक्की आशा आहे की तुम्ही असेच खरं उतरणार आणि तसेच आशा करून मी तुम्ही सर्वांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घेत आहोत आणि त्यातून आपले चौथी आणि सातवीचे विद्यार्थी सुद्धा आपली गुणवत्ता सिद्ध करू शकणार आहेत. असे खूप सारे उपक्रम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या मार्गदर्शनातून सुरू आहेत आणि त्याच माध्यमातून आपण पाहत आहोत की महाबळेश्वरमध्ये सुद्धा हे सगळे उपक्रम अतिशय चांगल्या प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. शिष्यवृत्ती सुद्धा त्यासाठी सुद्धा पळसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विविध स्पर्धा घेण्यात आल्या किंवा परीक्षा पण घेण्यात आल्या, त्याचाही चांगला एक इम्प्लिमेंट झालेला आपल्याला पाहायला मिळते.
माध्यमातून काहीतरी बघायला मिळतंय. मी पळसे साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, तुमच्या सर्व टीमला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. कारण महोत्सवाची संकल्पना गेल्या 4 वर्षापासून या ठिकाणी 4-5 वर्षापूर्वी आपण आणली आणि ही संकल्पना येत असताना खरं आम्ही त्यावेळेस पदाधिकारी होतो, आम्हाला पण वाटायचं ह्याच्यामध्ये काहीतरी महोत्सव म्हटला की त्या ठिकाणी फक्त मग ग्रंथदिंडी असणार, सत्कार असणार, स्टॉल्स उभारणार, परंतु खरं त्याच्यातून नवीन काहीतरी या तालुक्यातील शिक्षण विभागाला, शिक्षकांना असेल, विद्यार्थ्यांना असेल, काहीतरी द्यावं हा खरं त्याच्या मागचा उद्देश होता.
निमित्तानं हे यशोगाथा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होतोय.